सोलापुरातील नवोदित लेखक निलेश महामुनी लिखित सिद्धेश्वर माझा विसावा या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा हा नुकताच मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. सोलापुरातील नवोदित लेखक निलेश महामुनी लिखित सिद्धरामेश्वर माझा विसावा पुस्तकाचा प्रकाशन सोहळा शुक्रवार पेठेतील कालिका मंदिरात प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार दशरथ वडतिले तर प्रमुख पाहुणे म्हणून गिरीश देवरमनी, चंद्रकांत वानकर, विनायक मंदरकर, चंद्रकांत वेदपाठक, वसंतराव महामुनी, शिवसेना जिल्हा उपप्रमुख प्रताप चव्हाण, महेश धाराशिवकर, निलेश धाराशिवकर यांची प्रमुख उपस्थिती होती. निलेश महामुनी यांनी ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर यात्रेतील मानाच्या चौथ्या नंदीध्वजावर विसावा पूर्ण केला होता. त्या प्रसंगाचे क्षण पुस्तकात शब्दबद्ध केले असून हे पुस्तक प्रत्येकासाठी प्रेरणादायी असल्याचं मत ज्येष्ठ पत्रकार दशरथ वडतिले यांनी मांडलं.
या कार्यक्रमात आल्यानंतर मला फार वेगळा आनंद मिळाला. सोलापूरच्या साहित्य निर्मितीमध्ये अनेक मान्यवरांनी साहित्य लिहिलेले आहे. आपलं ग्रामदैवत सिद्धेश्वरावर सुद्धा अनेकांनी साहित्य लिहिलेलं आहे, परंतु निलेश भैयांचं पुस्तक हे फार आगळं वेगळं आहे. हे अनेक सिद्धेश्वरांच्या पुस्तकावर लिहिलेलं आहे. सिद्धेश्वरांचा महिमा त्यामध्ये वर्णिलेला आहे. सिद्धेश्वरांनी 68,000 वचनं लिहिली आहेत, त्याचा उल्लेख आहे. सिद्धेश्वरांनी 900 वर्षापूर्वी बसव कल्याणाची क्रांतीमध्ये सहभाग नोंदवला, सिद्धेश्वर तलाव खोदला किंवा अनुभव मंडळाचे अध्यक्ष म्हणून काम केलं, ही सगळी माहिती त्या पुस्तकामध्ये आहे.
नवोदित लेखक निलेश महामुनी यांनी पुस्तक लिहिण्यामागचा उद्देश स्पष्ट करताना सांगितलं की नंदीध्वज विसावा पूर्ण करताना आलेले अनुभव, नंदीध्वज मास्तरांचं मार्गदर्शन कसं लाभलं याबाबत सविस्तर वर्णन या पुस्तकातून केलं आहे. विशेष म्हणजे कारागृहात राहून त्यांनी हे पुस्तक लिहिलं आहे.
पुस्तक लिहिण्यामागचा उद्देश एकच की मास्तरांनी जो प्रवास त्यात लिहिलेला आहे, म्हणजे आपला जे विसावा एक ठराविक पल्ला असतो आपला, सिद्धेश्वर मंदिर ते जुने मिल कंपाऊंड इथंपर्यंत एकट्यानेच काठी पेलून न्यायची असते. ते जे त्याच्यासाठी जी मेहनत करावी लागते ती त्यात सर्व लिहिलेली आहे. आणि त्यासाठी व्यायाम वगैरे व्यवस्थित करावा लागतो, म्हणजे तब्येत चांगली राहावं लागते मुळात.
सदरप्रसंगी मानाच्या पाचव्या नंदीध्वजाचे मुख्य मास्तर शिवयोगी बनशेट्टी, सोमनाथ मेंढके, प्रसाद कुमठेकर, कुमार शिरसी यांच्यासह नंदीध्वजधारक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
निलेशचं पुस्तक कालच वाचलं, अतिशय सुंदर पुस्तक लिहिलेलं आहे आणि मला वाटतं की सिद्धेश्वर यात्रेच्या संदर्भात जी माहिती लागते किंवा लोकांना माहीत नाही, वरगावच्या लोकांना माहीत नाही, त्यांच्यापर्यंत जर हे पुस्तक पोहोचवलं तर निश्चितच आपल्या यात्रेची सगळी माहिती त्या पुस्तकात त्यांना अतिशय सुंदररित्या लिहिलेली आहे.
अतिशय कठीण प्रसंग असताना देखील त्याने आपली संसदीय बुद्धी जागी ठेवून, सिद्धेश्वरांवरची भक्ती जागी ठेवून हे पुस्तक लिहिलेलं आहे.
परंतु आजचं जे पुस्तक प्रकाशन आहे सिद्धेश्वर माझा विसावा, की जे ग्रामदैवत आहे, ज्या ग्रामदैवाचे लाखो भक्त आहेत, त्या भक्तांचं जी यात्रा असते, आपल्या यात्रेमध्ये लाखो भक्त काट्यांचा आपण प्रॅक्टिस करतो, नंतर आपल्या संगमेश्वर यात्रा असते, लाखो भक्त आणि तो सुद्धा काठीचा प्रॅक्टिस करून तो निलेश सुद्धा मास्तर आहे, काट्यांचा मास्तर आहे. परंतु त्याला वाटलं की बाबा आपल्या ग्रामदैवत सिद्धेश्वर महाराजांच्या यात्रेवर आणि 68 लिंगाचा उल्लेख आहे त्यामध्ये, की ज्या 68 लिंगाला आपण लाखो भक्त आपण दर्शनाला जातो आणि हा परिसर तर सिद्धेश्वरमय झालेला असतो आणि आपल्या जिल्ह्याचं वैभव, आपल्या ग्रामदेवाचं वैभव पूर्ण महाराष्ट्र आणि देशामध्ये कीर्ती आहे.